छोटेखानी सभा सभेचे उद्घाटन अध्यक्ष माननीय नामदार बाबासाहेब पाटील साहेब उपस्थित राहिले, त्यांचे आभार मानतो. तसेच या सभेसाठी खास चाकूरहून आलेले आमचे करीम चाचा गुळे साहेब उपस्थित राहिले, नगराध्यक्ष चाकूर यांचेही आभार मानतो. आणि सर्वांना एक विनंती करतो की येणाऱ्या दोन तारखेला मी अभय मिरकले नगराध्यक्ष पदाचा उमेदवार, या प्रभागाचे उमेदवार हुसेनभाई मनियार, बारमाळेताई, शाहूताई कांबळे व सदामजी शेख हे उमेदवार आहेत एक व दोनचे. त्या सर्वांना आपण मतदान रूपे आशीर्वाद द्यावा, कारण आम्ही ही निवडणूक विकासावर घेऊन जात आहोत. आणि माननीय नामदार बाबासाहेब पाटील साहेब यांनी या शहरासाठी जवळपास अडीचशे कोटीचा निधी आणलेला आहे, म्हणून आपण विकासावरच मतदान करावं एवढी या प्रसंगी आपल्याला आवाहन करतो. इथंच थांबतो व सर्वांचे आल्याबद्दल दिवाण तात्या हिंगणे साहेब सर्वांचे आभार मानतो. इथं थांबतो. जय हिंद.